Smart Ahmednagar News.
विळद तालुका नगर परिसरात पर्यटकावर दरोडा टाकून लुटणारी टोळी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की, दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी फिर्यादी श्री वैभव उत्तम सहजराव वय 21 वर्ष, राहणार जांब, जिल्हा परभणी, हल्ली राहणार पंचवटी नगर, भिस्तबाग चौक, सावेडी, अहमदनगर हे विळद परिसरातील गवळीवाडा वॉटरफॉल, तालुका नगर येथे फिरण्यास गेले असता अनोळखी 5 इसमांनी फिर्यादीस लाथाबुक्क्या व काठीने मारहाण करून 6,900 रुपये किमतीचा मोबाईल फोन, चांदीची चेन्स व अंगठी रोख रक्कम दरोडा चोरी करून नेलेबाबत एमआयडीसी पोलीस स्टेशन गुरनम 627/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 310(2) प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल आहे. नमूद घटना घडल्यानंतर माश्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पोलीस श्री दिनेश आहेर, सागुशा अहमदनगर यांना स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे पथक नेमून गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. पथकाने लागलीच राहुरी तालुक्यातील कात्रड गावातील स्मशानभूमीजवळ जाऊन पाहणी केली असता काही इसम एका झाडाखाली गप्पा मारत बसलेले दिसले. पथकाने त्यांना घेराव घालून खाली शिताफीने ताब्यात घेतले. ताब्यातील संशयितांना पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे सुरेश रणजित निकम वय 30 वर्ष, विलास संजय बडे वय 22, रोहित संदीप शिंदे वय 19 वर्षे, कात्रड तालुका राहुरी, ज्ञानेश्वर भानुदास बर्डे वय 21, मूळ राहणार कोंढवड तालुका राहुरी व हल्ली राहणार बोलेगाव तालुका नगर, शांताराम भानुदास काळकुंड वय 19 वर्षे, राहणार दत्त मंदिरा शेजारी निंबळक तालुका अहमदनगर असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे वरील नमूद गुन्ह्याचे अनुषंगाने विचारपूस करता सुरुवातीस ते उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. त्यांना अधिक विश्वासात घेऊन सखोल व बारकाईने चौकशी करता त्यांनी गुन्हा केल्याचे सांगितल्याने पाचही आरोपींना एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे हजर केले आहे. पुढील तपास एमआयडीसी पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई माश्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, माश्री प्रशांत खैरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक अहमदनगर व माश्री संपत भोसले साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभागांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.
MIDC police station हद्दीमध्ये गवळीवाडा वॉटरफॉल या ठिकाणी फिर्यादी नामे वैभव सहजराव हा आपल्या मोटरसायकलने फिरण्यासाठी गेला असता साधारण 2:30 ते 3 वाजेच्या सुमारास अज्ञात अशा 4 ते 5 इसमांनी त्याला मारहाण करून त्याच्याकडनं त्याची चेन आणि मोबाईल हा जबरीने चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे MIDC police स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर ठिकाण हे निर्मनुष्य ठिकाण असल्याने गुन्ह्याची उकल करणं आव्हानात्मक होतं. API Thorat आणि त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर तसेच मागील घटनांचा आढावा घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये यश आलेलं आहे. या गुन्ह्यातील आरोपी, रेकॉर्डवरील आरोपी सुरेश रणजित निकम, विलास बर्डे, भानुदास बर्डे व त्यांचे इतर अजून 2 साथीदार सर्व राहणार कात्रड, तालुका राहुरी यांना अटक करण्यात आलेला आहे, ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांना विचारपूस करता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्यांना पुढील तपासाकरता MIDC police station येथे वर्ग करण्यात आलेला आहे.
Smart Ahmednagar News.